तर गुड मॉर्निंग, हे गुड मॉर्निंग माझ्या भावांना आणि बहिणीनो. आज जरा जास्तच म्हणजे जास्तच उशीर झाला उठायला, दहा वाजल्यात आज उठायला, कारण रात्री झोपायला वेळ झाला जरा आईसाहेबांच्यामुळे. आमच्या आईसाहेब रात्री दमवल्यात मला, त्यामुळे जरा रात्री झोपायला वेळ झाला. आमच्या राणी सरकार आता <laughs> थांबा धावतो तुम्हाला. काय का कशा चिडल्यात बघा.
तोंड तर धुते आधी.
हा, तोंड तोंड देतेस,
तोंड धुते आधी. हम्म. तोंड
दाढी करायला आमच्या आईसाहेब सकाळ सकाळी हसत्या बघा कशी आली. स्वतःची कामं स्वतः आवरते, त्यामुळे आपल्याला काही लई ताप नसते. मी पारूस काढले, हातरून काढले, मी आंघोळ करायचं अजून. आता भांडी धुणार पहिला, मग आंघोळ करणार मस्तपैकी. आज काय विशेष काय नाही, त्यामुळं काय निवांत. बघू आता आईसाहेब आमच्या काय काय म्हणतात. भांडी गोळा करायला तो आईसाहेबांनी हाक मारल्यात. काय आलं का? हा,
तोंड पुसायला काय ते
तोंड पुसायला काय देऊ? रुमाल देऊ?
हम्म.
हा,
तुम्हाला
हे चकचकीत पुस. आता मग मी तुला फरसाण देऊ का त्यावर खायला?
नको मला
जरा बारीक मध्ये काय की प्लेटवर, बारके प्लेट वरून देतो की, बारकी प्लेट.
लई
आई साहेबांना जरा फरसाण द्यायचं खायला, नको म्हणाल्यात, मग खाऊन देत जरा. मग मी माझ्या कामावरला मोकळा. हे गरगरीत खावा काय. हा, पान देऊ काय?
हां देखील पाणी नाही इथं.
एक दोन एक दोन तीन चार. पाणी संपले, पाणी पण द्यायला पाहिजे जरा. थांबा एक मिनिट, इथे ठेवतो. दिसतोय बघा मी भावानो. बस अरे काय ना होत, एक करायला गेले की दुसरंच काय तर होते. मला भांडी धुयाच्या आधी पहिला मला किचन कट्टा पुसायला पाहिजे, कारण काल पुसलं नाही, काल राहून गेला, काल केलं नाही सोडा काय, पण किचन कट्टा पुसायला लागतोय रोजच्या रोज. नाही नाही म्हणत म्हणत किलोवर कचरा निघतोय गॅस कट्ट्यावर. आणि एक डबा दोन ताट्या एवढंच आहे आपलं धुयाचं. कसं आहे माहिती आहे का, परिस्थिती वाईट आहे, वेळ खराब आहे म्हणून जर रडत बसला तर आयुष्यात आपलं काहीच होणार नाही. ती वेळ आणि परिस्थिती कशी बदलतील हे जर लक्ष दिला तर नक्कीच काय काय बदलता येते. बरंच काही अशा गोष्टी आहेत की नाही भावना आयुष्यातल्या, त्या आपल्याला बदलता येतात. आणि जर तुम्ही जर वेळ वाईट आहे, माझी परिस्थिती अशी आहे, माझ्याकडे पैसेच नाही आहेत, मी गरीब आहे असं जर म्हणत रडत बसला तर तुमचं काही सुद्धा होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं वेळेला तोंड द्यायला शिका, वेळेला सामोरं जायला शिका, नाहीतर आपल्या आयुष्यात पुढं काही सुद्धा होणार नाही. वेळ ही प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट येते आणि वाईट वेळेनंतर चांगली वेळ सुद्धा तेवढीच लवकर येते. त्यामुळं रडायचं नाही, लढायचं.
कायम हसत खेळत राहायचं भाऊ. जेवढं मी तुम्हाला कायम सांगत असतो भावानो, रडायचं नाही कुठल्याही परिस्थितीला, कायम लढायचं, हसत खेळत जगायचं, असंच मस्त राहायचं. तर तुमच्या भावानं कामं सगळी घरातली आवरल्यात. आमच्या आईसाहेब आता काय अजून चालायला आमच्या आईसाहेबांना येत नाही, तरी पण चालू आहे प्रयत्न आपलं चालू आहे. कसं आहे, फिजिओथेरपी चालू केली की नाही एकदा थोडाफार फरक पडेल. फिजिओथेरपी आता होईल चालू दोन चार दिवसात, तेवढं चालू केलं की बघूया कसं काय काय फरक पडतोय. आंघोळ झाल्याला असं गंध लावलं की नाही भावानो, असलं समाधान वाटतं की नाही मनाला, काय विचारू नका, विषय खलास वाटते. आणि दुसरी गोष्ट काय असते माहिती आहे काय, थांबा एक मिनिट. हे आपला स्वर्ग, असं पाया पडायचं हे आपलं दुसरं काम. आईसाहेबांचे पाया पडले की नाही आपल्याला असला आशीर्वाद मिळते, काय विषयच नाही. कसं आहे माहिती आहे काय, देवापेक्षा मम्मीचा आशीर्वाद लय मोठा आहे. त्यात आमच्या आईसाहेब कधी झाले जरा लय केस वाटले ते मम्मी, केस जरा बारीक करायला पाहिजे नाही. मी कापू काय करत,
तुझ्या बाण कापलं होतं.
हा बघ काय होत नाही, इकडनं जरा मार, अगं चेष्टा करत नाही, खरं सांगायला लागलो.
त्या बस. नाही नाही नको नको नको.
इकडनं जरा बारीक करतो, वरची जरा की नाही इथं एवढं वर हे येते मला कापायला केस, मला येत्यात.
तू आपल्याला घरात कापा येत नाहीत का बस. येत नाहीत कापायला.
बघ मी सांगतो ऐक, माझं ऐक पहिला, इकडनं साईडनं कापतो आणि वर एवढी शेंडी ठेवतो असं बोगायला.
नाही नाही नाही.
काय करू सांग मग मी कापतो ऐक, माझं कात्री पण आहे बघ तिथं चांगली आहे नवीन.
लई छान आहेत ना हो मला. कापायचं सगळे काप.
सगळी कुठं कापतेस, बारीक बारीक करतो जरा, त्याला पैसे देण्यापेक्षा मी कापतो असं म्हणाले तो.
हं, मग मला किती किती करणार पैसे तो?
दोनशे रुपये,
हं, दोनशे का दहाशे रुपये घेते, मला माहीत नाही सांगायला लई.
दहाशे नाही दोनशे
एवढं घेत नाहीत पैसे केस कापायला.
घेत्यात ग,
घेत नाहीत रे एवढं पैसे.
घेत्यात रे,
एवढं घेत नाही.
तुला माहित नाही गवस घेत्यात घेत्यात ग बाई.
एवढं घेत नाहीत पैसे. घे केस माझी एवढी एवढी.
एवढी एवढी नाही, माझी केस एवढी एवढी आहे, त्याला दीडशे रुपये घेतात, तुझी तरी एवढी मोठी आहे.
हं. तुमचं हे काय ते काय म्हणते ते स्टाईल करायचं त्या
काय स्टाईल कशाची आता, ह्यात स्टाईल करा, केस आहेत का डोक्यावर?
दाढीची स्टाईल करायच्या.
दात दाखव जरा तुझं, काय होते असं सारखी तू चांगली बाई.
का बस.